सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पंडीत विष्णू पलूसकर विद्यालयाला एकशे ऐंशी पुस्तकांची समृद्ध भेट. पंडीत विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयाच्या ग्रंथालयाला डॉक्टर सौ माधवी जाधव व डॉक्टर श्री अनिल जाधव यांनी एकशे ऐंशी पुस्तकांची मूल्यवान भेट देऊन विद्यार्थ्यांना ज्ञानसंपदेचा मोठा आधार उपलब्ध करून दिला. साहित्य, विज्ञान, चरित्र, प्रेरणादायी ग्रंथ, कथा, कादंबऱ्या, आध्यात्मिक साहित्य अशा विविध प्रकारातील पुस्तकांचा या देणगीत समावेश असून विद्यार्थ्यांच्या वाचन संस्कृती वृद्धीसाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याप्रसंगी मुख्याध्यापक तानाजी करांडे, आनंदराव सावंत, बाळासाहेब चोपडे, गजानन पाटील, मिलिंद शिरतोडे, ग्रंथालय विभाग प्रमुख शारदा पाटील, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर माधवी जाधव यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि ग्रामीण भागातील मुलांनाही दर्जेदार साहित्य सहज उपलब्ध व्हावं या उद्देशाने ही पुस्तके देण्यात आल्याचे सांगितले. मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी जाधव दाम्पत्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत ग्रंथालयातील पुस्तक संपदा वाढल्याने विद्यार्थ्यांच्या अभ्यासात, स्पर्धा परीक्षांच्या तयारीत आणि व्यक्तिमत्व विकासात सकारात्मक परिणाम होणार असल्याचे सांगितले.